तुम्ही ॲनाबेल, दी कॉन्जरिंग आणि ॲमिटीव्हिल सारखे मूवीज बघितले असतील. या सर्व मूवीज सत्य घटनांवर आधारित होत्या आणि या मूवीजमधली घरं कोणत्या ना कोणत्या दुष्ट आत्मा किंवा निगेटिव्ह एनर्जीमुळे भयानक आणि हॉन्टेड जागेमध्ये बदललेली होती, ज्यांची कहाणी आपल्याला या मूवीजच्या माध्यमातून बघायला भेटली. पण साल दोन हजार दोनमध्ये असंच काही बघायला भेटलं भारतातल्या Hyderabad मध्ये. Hyderabad च्या kundanbaghमध्ये असलेल्या एका घरात अशी एक घटना घडली जिने लोकांच्या मनात भीती निर्माण केली. ही घटना एवढी भयानक होती की शेजारी राहणाऱ्या लोकांनी तिकडे राहणंच सोडून दिलं. आजच्या व्हिडिओमध्ये आपण याच kundanbaghच्या भयानक घटनेबाबत जाणणार आहोत. पण त्याआधी मित्रांनो, चॅनलवर नवीन असाल तर आता चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, कारण असेच मिस्टिरियस आणि इन्फॉर्मेटिव्ह व्हिडिओ मी नेहमी तुमच्यासाठी घेऊन येत असतो.
गोष्ट आहे kundanbaghमध्ये असलेल्या घराची, जिकडे एक कुटुंब राहत होते. या कुटुंबात चार लोक राहत होते. जयाप्रदा, तिचा नवरा आणि तिच्या दोन मुली. असं सांगतात की जयाप्रदा मानसिक रोगी होती आणि वेळेनुसार तिचा आजार वाढत गेला. याला वैतागून तिचा नवरा घर सोडून निघून गेला. त्यानंतर जयाप्रदा आणि तिच्या मुलींनी विचित्र गोष्टी करायला सुरुवात केली. ती लोक ना कोणाशी जास्त बोलायचे ना घरातून बाहेर यायचे. शेजाऱ्यांचे म्हणणे होते की घरातून जोरजोरात ओरडण्याचा आणि रडण्याचा आवाज यायचा. घरात राहणारी महिला रात्रीच्या वेळेस भयानक पद्धतीने घराच्या भोवती चक्कर मारायची आणि तिच्या मुली अंगणात बसून एक दुसऱ्याच्या कानात कुजबुजायच्या. जयाप्रदा आणि तिच्या मुली जास्त कोणाशी संबंध ठेवत नसल्याने घरात नेहमी शांतता असायची आणि त्यांच्याकडे कोणाचं जाणं येणंही नव्हतं. याचाच फायदा घेऊन सात सप्टेंबर दोन हजार दोन साली साजिद मोहम्मद नावाचा चोर या घरात चोरी करण्यासाठी घुसला. पण घरात जाताच त्या चोराच्या पायाखालची जमीन सरकली. घरात पूर्ण अंधार होता आणि साजिद चोरी करण्यासाठी वरच्या बेडरूममध्ये गेला. दरवाजा उघडताच त्यांनी बघितले की त्या तिघींचेही मृतदेह त्या रूममध्ये पडलेले होते. हे बघून तो घाबरला आणि तिकडून पळाला. पण त्याला कोणी बघितलं तर याचा आरोप त्यावरच येईल असं समजून तो तिकडेच्या पोलीस स्टेशनमध्ये गेला आणि त्याने घडलेली सर्व घटना सांगितली. साजिदने सांगितलेली घटना ऐकून पोलीस लगेच kundanbaghच्या त्या घराकडे गेले. घरात जाताच त्यांनी बघितले की घरात तोडफोड झालेली होती आणि वरच्या बेडरूममध्ये गेल्यावर बेडवर त्यांना तीन मृतदेह दिसले, जे त्या महिलेचं आणि तिच्या दोन मुलींचं होतं.
पोलिसांना घराच्या भिंतीवर रक्ताचे डाग आणि काही भागांमध्ये तंत्रमंत्र करण्याची सामग्री दिसली. ते बघून असं वाटत होतं हा परिवार काळा जादूसारख्या प्रक्रिया करत होता. यासोबत पोलिसांना बेडच्या बाजूला पॉयझन बॉटल आणि व्यवस्थित घडी करून ठेवलेले कपडे भेटले. पोलिसांचा संशय आधी तर साजिदवरच गेला, पण जेव्हा फॉरेन्सिक रिपोर्ट आली त्याने सर्वांना धक्का लागला. फॉरेन्सिक रिपोर्टनुसार मृत शरीर जयाप्रदा आणि तिच्या मुलींचं होतं, पण यांचा मृत्यू एक दोन आठवड्याआधी नाही तर सहा महिन्यांआधीच झालेला होता आणि त्यांचा मृत्यू विष पिऊन झाला होता, ज्याची बॉटल पोलिसांना आधीच भेटली होती. पोलिसांनी नंतर शेजारच्या लोकांना विचारपूस करायला सुरुवात केली आणि जेव्हा kundanbaghमध्ये राहणाऱ्या लोकांना हे कळाले की या फॅमिलीचे लोक मरून सहा महिने झाले आहेत, तेव्हा सर्वजण हैराण राहिले. कोणी हे मान्य करायला तयार नव्हतं की हे लोक जिवंत नाही आहेत, कारण त्यांना रोज हे लोक घरात किंवा घराजवळ फिरताना दिसायचे. काही लोकांनी पोलिसांना हेही सांगितले की कालच या घरच्या वरच्या खिडकीमध्ये एका बाईला हातात रक्ताची बॉटल घेऊन बघितलं. पोलिसांना सांगताना लोकांनी सांगितले की या घरात राहणारे लोक खूप विचित्र होते. या घरातून रात्रीच्या वेळेस आरडाओरडा करण्याचे आणि रडण्याचे आवाज यायचे, जसं कोणी मदतीसाठी ओरडतंय. लोकांनी खूप वेळा या घराच्या दरवाजा, खिडकी आणि अंगणामध्ये रक्ताने भरलेले बॉटल लटकलेले बघितले. त्यामुळे लोक या घरापासून लांबच राहायचे. कधीकधी तर संध्याकाळच्या वेळेस घरातली लहान मुलगी अंगणात बसून याच रक्ताच्या बॉटलांसोबत खेळत असायची. रात्रीच्या वेळेस जयाप्रदा आणि तिच्या मुली घरातली लाईट बंद करून हातात मेणबत्ती घेऊन घरात चक्कर मारत विचित्र धून गुणगुणत फिरत दिसायच्या. सर्वात विचित्र गोष्ट म्हणजे या घरापासून कचरपट्टी दोन मिनिटांच्या अंतरावर होती, तरी पण हे लोक कचरा फेकायला आपल्या गाडीचा उपयोग करायचे. एवढेच नाही तर या घरात राहणारी महिला एवढी विचित्र होती की कोणी वार्ता करण्याच्या उद्देशाने जरी घराजवळ यायचे तर ती कुऱ्हाड घेऊन त्याच्यावर धावून जायची. या घरात कोणी काम नाही करायचं आणि या घरात विजेशिवाय काहीच नाही यायचं. ना केबल कनेक्शन, ना न्यूजपेपर आणि ना कोणत्याही प्रकारचं राशन येताना कोणी बघितलं. या घरात राहणाऱ्या मुली आणि आई मध्ये मध्ये फक्त गाडीत बसून कचरपट्टीजवळ जायच्या आणि परत घरी यायच्या. जेव्हा kundanbaghमधली ही घटना फेमस व्हायला लागली तेव्हा या घटनेने लोकांमध्ये सनसनी निर्माण केली, तर कोणीही या घटनेवर विश्वास ठेवत नव्हतं. लोक घाबरून हे विचार करत होते की या घरातल्या लोकांची मृत्यू जर सहा महिन्यांआधी झालेली आहे तर हे लोक कोण आहेत ज्यांना आजूबाजूची लोक रोज बघायची.
पोलीस कधीच या केसला सॉल्व्ह करू शकले नाही, कारण इथे राहणाऱ्या लोकांची आयडेंटिटी, फोटोजसारखे सर्व डॉक्युमेंट्स गायब होते. पोलिसांना या केसमध्ये नेमकेच पुरावे भेटले होते, जे जास्त तर काळा जादू आणि तंत्रमंत्राकडे इशारा करत होते. काही लोकांचं असं मानणं होतं की जयाप्रदाचा नवरा परत भेटायला आला होता, पण मानसिक रोगी जयाप्रदाने त्याला मारून टाकले आणि त्याचं रक्त बॉटलमध्ये भरून खिडक्यांवर लटकवलं. ती महिला काळा जादू करत असायची आणि त्यातच ती बळी म्हणून आपल्या मुलींसोबत या घरात तिने जीव दिला. यानंतरच या भयानक घटनांची सुरुवात झाली. साल दोन हजार दोनच्या दरम्यान ही घटना खूप फेमस झालेली आणि न्यूजमध्येही चर्चेत होती. या घरात मृतदेह भेटल्यानंतर पोलिसांनी घराला लॉक करून टाकले, पण त्यानंतरही खूप वर्ष इकडे होणाऱ्या भयानक घटना सुरूच राहिल्या. रात्रीच्या वेळेस आजूबाजूच्या लोकांना एक बाई घराभोवती फिरताना दिसायची. त्यासोबतच रात्रीच्या वेळेस रडण्याचा आणि किंचाळण्याचा आवाज यायचा. खूप वेळा या घराजवळून जाताना लोकांनी लहान मुलींच्या ओरडण्याचा आणि रडून मदत मागण्याचा आवाजसुद्धा ऐकला आहे. शेजारी राहणाऱ्या लोकांच्या तक्रारीनंतर या घराची इलेक्ट्रिसिटी सप्लाय बंद करण्यात आली, कारण रात्रीच्या वेळेस या घरातल्या लाईट्स आपोआप सुरू व्हायच्या. या सर्व घटनांमुळे शेजारी राहणाऱ्या अनेक लोकांनी घाबरून आपलं घरसुद्धा बदललं. आजही हे घर रिकामं आणि गाढ शांततेत पडलेलं आहे. या घराजवळून लोक जास्त तर जात नाहीत आणि एक सन्नाटा पसरलेला असतो. मित्रांनो, आजचा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक आणि शेअर करायला विसरू नका. मी शैलेश, भेटतो तुम्हाला नेक्स्ट व्हिडिओमध्ये एका नवीन विषयासोबत.